1225 रुपये.
दिले ना 25 मग.
हा, 25 दिली ना भाऊने. 1225 रुपये.
तुम तुम्हारा बॉडी देने का मोचे वो मैं कैसे देने का?
50 रुपये, 1250 रुपये, 75 रुपये, 1275 रुपये, 1275 रुपये,
मानने का किसी को?
1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये करा.
300, 400 के भी, 400 के भी करो.
700 रुपये, 700 रुपये, 850 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये एम करा. भाई 1000 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये बिहार करा. 1225 रुपये, 1225 रुपये, 50 रुपये, 1250 रुपये, 1250 झाले.
12 मंगाजी बोलायचे
1000 रुपये, 25 रुपये, 1025 रुपये, 1025 रुपये.
हो तात्या चला.
हो दादा चला रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1150 रुपये,
30 घे.
देऊन टाका आता.
1150 रुपये, 1150 रुपये, 1150 रुपये करा.
बियार
900 रुपये, 900 रुपये करा गोलमा. 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये MS करा. हा 1100 रुपये, 1150 रुपये, 1150 रुपये, 1150 रुपये, रुपये, 1075 रुपये, 1100 रुपये, 275 रुपये, 275 रुपये,
ए कुठीच करे खाली कोणी बाहर है.
1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये करा. 500 रुपये, 500 रुपये, 550 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये केबी करा. होय, 1000 रुपये करा. MS 100 रुपये, 12.5 झाले.
आणि
1250 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये. गेले नाही, 12.5 बीट आया,
बिहार है बिहार.
12.25 आपका था.
12.25 आपका था. 100 रुपये, 1275 रुपये, 13, 1275 रुपये, 1275 रुपये, 1275 रुपये करा.
पाच पाच पाचची नाही त्याला.
पाचशे नाही, लय वेळ जातो मिनिटाला.
25.
हा, 1425 रुपये, 50 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये, 1150 रुपये.
ए बावड्या मीडियम बघ रे, सुपर आहे. हा
रुको जरा, तुम्हाराच है.
हा तुम्हाला जी 11.5 रुपये, 1150 रुपये, 1150,
11.5 डबल एक
बिहार बेटा बिहार.
1200 रुपये, 1200 रुपये,
ए चले
1200 आहे, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये MD करा.
भाव काय
आहे 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये,
हजार.
600 करा. 500 रुपये करा. आहे 200, 300 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये.